आपल्या विद्यालयामध्ये मर्सिडीज बेंझ आणि सकाळ सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रस्ता सुरक्षा अभियान कार्यशाळा, या कार्यशाळेसाठी उपस्थित या ठिकाणी माननीय सुरजी उबळे साहेब, सहाय्यक आर टी ओ अहमदनगर, त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ॲडव्होकेट प्रदीप फुकट साहेब प्रशिक्षक यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्यांच्या समवेत असणाऱ्या सकाळ समूहाच्या कोऑर्डिनेटर सौ शिल्पा पटवर्धन मॅडम त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ज्यांनी या ठिकाणी आपल्याला नववी दहावीच्या मुलांना रस्ता अपघाताच्या संदर्भात पीपीटी दाखवण्याचं काम केलं असे सहाय्यक कोऑर्डिनेटर देवेंद्र सिंग चौधरी यांचे आपण या ठिकाणी स्वागत करूया. आपल्याला माहिती आहे की दैनंदिन जीवनामध्ये आपण वावरत असताना पाहत असतो की अनेक वेळा रस्ता अपघात होत असतात आणि मग या रस्ता अपघातामधून आपला बचाव आणि आपल्या सहकाऱ्याचा बचाव व्हावा त्या संदर्भाची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून ही कार्यशाळा आयोजित केली जाते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपलं गाडी चालवण्याचं वय नसतं तरी सुद्धा आपल्याला पालक गाडी चालवायला देतात. गाडी चालवण्यासाठी म्हणजे लायसन्स मिळवण्यासाठी आपल्याला किती वयाची आवश्यकता आहे? आपलं सगळ्यांचं वय अठरा आहे का? तरी पण आपण गाडी चालवतो. साहेब, तुम्हाला सांगतीलच कायद्यानुसार काय प्रोव्हिजन आहे. जर लायसन्स नसेल तर पाच हजार रुपयाचा दंड कोणाला? तुम्हाला. आणि ज्याच्या नावावरती गाडी असते त्याला पाच हजार रुपयाचा दंड आहे. आणि शिवाय ज्याचं वयच नाही गाडी चालवायचं त्याच्या पालकाला पंचवीस हजारापर्यंत दंडाची तरतूद आहे.
आणि म्हणून तरी पण आपण गाड्या चालवतोय. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण आपल्याला माहित आहे की रस्त्यानं कशा पद्धतीने जायचं. बरेचसे विद्यार्थी हायवे लगत जातात, हायवेच्या बाजून जातात, हायवे क्रॉस करावा लागत असतो. नियम वाहतुकीचे माहीत नसतात. अनेक वेळेस आपले पालक गाडी चालवत असताना मोबाईलचा वापर करतात. मोबाईलचा वापर केला तर काय होतं याचे परिणाम हे आपल्याला माहीत आहे. कारण आपल्या देशामध्ये, शहरामध्ये दररोज अपघात होण्याची संख्या खूप वाढलेली आहे. सीट बेल्ट न लावणं, सिग्नलचं पालन न करणं, वाहतुकीच्या संदर्भात तुम्हाला शाळेमध्ये चिन्ह लावलेली आहेत, ती चिन्ह कोणती आहेत ते आपण पाहणं गरजेचं आहे.
शिक्षक वर्ग, आज एका महत्वाच्या टॉपिकवरती आपण बोलणार आहोत, रोड सेफ्टी. मुळात आपण या विषयावरती का बोलायचं हा मोठा प्रश्न आहे, बरोबर की नाही? हा, तो काही प्रश्न तुम्हाला येणार नाही अभ्यासक्रमामध्ये. मग या विषयावरती का बरं बोलायचं? सर्वजण रस्त्याचा उपयोग करतात कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. कोणी टू व्हीलरचा वापर करतं, कोणी सायकलचा वापर करतं, कोणी पायी चालून येतं, कोणी रिक्षाने येतं, कोणी बसने येतं. पण रस्त्यावरूनच तुम्ही शाळेत येता ना, की तुमचा वेगळा एक रस्ता आहे वैयक्तिक, असं नाही ना? तोच रोड सगळे वापरणार आहेत. मग त्याच्यामध्ये मोठ्या गाड्या असतील, लहान गाडी असेल, तर अशा रस्त्यावरती ऍक्सिडेंट होत असतात आणि याचं प्रमाण खूप वाढलं आहे. तुम्हाला माहिती आहे किती लोक रस्त्यावरती भारतामध्ये रोड ऍक्सिडेंटमुळे दगावतात आणि किती ऍक्सिडेंट होतात? तर साधारणतः पाच लाख ऍक्सिडेंट आपल्या इथं होतात. किती? त्यापैकी दीड लाख रस्त्यावरती त्यांचं मृत्यू होतो. किती? दीड लाख. म्हणजे जर त्याचं गणित केलं तर तासाला अठरा लोक रस्त्यावरती त्यांचा जीव जातो. किती? एका तासात किती? अठरा लोक. खूप मोठी संख्या आहे, बरोबर आहे की नाही? तर आपण जगामध्ये या बाबतीत एक नंबरला आहोत. तर ही गोष्ट आपल्याला मान्य नाही. तर त्या बाबतीत आपण जगामध्ये एक नंबर न राहता शेवटी आलो पाहिजे. तर लक्षात आलं, रोड ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलं आहे, म्हणून आपण त्याच्यावरती काय केलं पाहिजे? रस्त्याचा वापर योग्य रीतीने केला पाहिजे. आता बरेच लोकांना, किती लोकांना इथं गाडी चालवता येते आणि किती मुलं आहेत? हात वर करा. भरपूर. तर इथं चेकिंग करायला काही हरकत नाही बाहेर. हात खाली करा. सरांनी सांगितलं तुम्हाला, जर तुमचं वय अठरापेक्षा कमी असेल तर ऑब्व्हियसली तुमच्याकडे लायसन नाहीये, तुम्हाला दंड किती होणार असेल तुमच्या आई वडिलांना? पंचवीस हजार. त्यांना जेल होण्याची तरतूद आहे सहा महिन्याची. आता महत्वाचा विषय, हे तर झालं आई वडिलांना, तुम्हाला काय शिक्षा आहे त्याच्यामध्ये? जे वय तुमचं अठरा वय तुम्हाला लायसन्स मिळणार होतं, आता तुम्हाला पंचवीस वयानंतर लायसन्स भेटणार. किती? मग तुम्हाला पाहिजे का अठरा नंतर पाहिजे का पंचवीस नंतर पाहिजे?
मग त्याच्यासाठी गाडी अठराच्या आत चालवायची नाही. लक्षात आलं का? त्याचबरोबर पालकांना जेल पण होऊ शकते सहा महिन्यासाठी.
हे समजणं गरजेचं आहे. त्यासाठी काय काय गोष्टी आहे त्या आधी समजणं गरजेचं आहे. नंतर रस्ता म्हणजे ऍक्सिडेंट, अपघात का होतात या पण गोष्टी आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर त्यापैकी पहिलं कारण असं आहे की रस्त्याचे अपघात हे आपल्या कशामुळे होतात, तर आपलं लक्ष विचलित झाल्यामुळे. आपण रस्त्याने चालत आहे, मी आता वरती होतो, मुलांना प्रश्न विचारला की रस्ते अपघात का होतात आणि कशामुळे मुलं हे होतात, तर त्या एका मुलीने मला उत्तर दिलं की निरपराध लोक यामध्ये मृत्युमुखी पडतात. आता आपण तर रस्त्याने चाललेलो आहे, गाडी चालवत नाहीये, तरी आपला असे.
तर खूप छान वाटतंय, कारण हा दिवस आपण मागच्या आठवड्यात घेणार होतो, पण काही अपरिहार्य कारणामुळे सगळं आज म्हणजे बारा बारा चोवीस, आज तारीख बारा बारा चोवीस आहे ना, बारा तारीख बारावा महिना आणि दोन हजार चोवीस, लक्षात राहण्यासारखी तारीख आहे. बरं, म्हणजे छान आहे, तारीख पण छान आहे आणि तुमचा काही कार्यक्रम पण छान झाला, छान झाला ना?
मी वचन देतो की सायकल अथवा दुचाकी चालवताना मी संरक्षणासाठी हेल्मेट घालेन. पादचारी म्हणून मी जबाबदारीने पादचारी मार्गाचा वापर करेन. माझ्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी नेहमी माझा सीटबेल्ट बांधेन. मी कधीही बेजबाबदारपणे गाडी चालवणार नाही. त्यातून निर्माण होणारे धोके ओळखून मी सर्व वाहतूक नियमांचे पालन करून वाहन चालवताना लक्ष केंद्रित करेन. मी माझे लक्ष होऊ नये, होऊ न देण्यास वचनबद्ध आहे. मी माझ्या समुदायामध्ये रस्ता सुरक्षेचे समर्थन करण्याचे वचन देतो. या राष्ट्राचे भविष्य म्हणून मला या कारणासाठी जबाबदार असण्याचे महत्त्व समजते.